pandharpur प्रांत कार्यालयातील दोघे पंचावन्न हजारांची लाच स्वीकारताना रंगेहात सापडले. एका जागेसंदर्भात निकाल बाजूने देण्यासाठी तक्रारदाराकडून पंचावन्न हजारांची लाच स्वीकारताना pandharpur प्रांत कार्यालयातील mahsul सहाय्यक किशोर भगवान मोहिते वय छत्तीस राहणार गट नंबर चारशे दहा विसावा मंदिराच्या जवळ वाखरी तालुका pandharpur व शिपाई नितीन शिवाजी मेटकरी वय त्रेपन्न राहणार गट नंबर पंच्याहत्तर ऑब्लिक एक गणेशनगर pandharpur यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी सापळा रचून रंगेहात पकडले. pandharpur प्रांत कार्यालय येथे ग्रामीण भागातील बांधकाम परवाने देण्याबाबतच्या ऑनलाईन मंजुरी, जमीन हक्क नोंद, चौकशी करण्याची मागणी, दारूबंदी, पुनर्वसनबाबत अडथळ्यांची प्रकरणे देण्याचे काम mahsul सहाय्यक किशोर भगवान मोहिते करत होते. ग्रामीण गावातील महत्त्वाच्या चौकात विहिरी पाडण्यासाठी परवानगी देता येत नाही, तरी pandharpur तालुक्यातील एका गावातील जागेत विहीर पाडण्याची परवानगी दिली. ज्या माणसाच्या नावे जमीन नाही अशा माणसाला विहिरीसाठी परवानगी मिळाली. त्या परवानगीच्या आधारे त्यांनी दस्त केला. दस्त करताना चुकीच्या दिशा दाखवल्या. यामुळे शेतजमिनीच्या मूळ मालकाने या दस्ताची नोंद होऊ नये म्हणून मंडल अधिकारी खर्डे तालुका pandharpur जिल्हा solapur यांच्याकडे अर्ज दाखल केला. तो अर्ज हरकत घेऊन नामंजूर करण्यात आला. त्या आदेशाविरुद्ध मूळ शेतजमीन मालक यांनी pandharpur उपविभागीय अधिकारी कार्यालयात अपील दाखल केले होते. या अपिलाचा मूळ मालकाच्या वतीने शेतजमिनीतील वाटेकरी म्हणून शेती पाहणारे तक्रारदार हे पाठपुरावा करीत होते. या अपिलाचा निकाल तक्रारदाराच्या बाजूने लावण्यासाठी आरोपी नितीन शिवाजी मेटकरी यांनी आरोपी किशोर भगवान मोहिते यांच्याकरिता व स्वतःकरिता साठ हजार रुपये लाचेची मागणी केली. त्यानंतर तडजोडीअंती पंचावन्न हजार रुपये स्वीकारण्याचे मान्य केले. यातील मेटकरी यांनी सदरची रक्कम स्वतः स्वीकारताना त्यांना रंगेहात पकडण्यात आले. वरील दोघांविरुद्ध शहर police ठाणे solapur ग्रामीण येथे गुन्हा दाखल करण्याची कार्यवाही चालू आहे. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे जिल्हा police अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अतिरिक्त जिल्हा police अधीक्षक शीतल जानवे, police निरीक्षक गणेश पिंगुवाले, सपोफौ साहेबांना कोळी, पोना संतोष नरोटे, गजानन किनगी, पो कॉ सचिन राठोड, पो हे राहुल गायकवाड यांनी केली आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, pandharpur.